तास जवळजवळ आपण या ठिकाणी आदरणीय eknath chavhan यांनी जे काही पुस्तक या ठिकाणी आपल्या वडिलांच्या जीवनावर त्यांचा जीवनपट या ठिकाणी शब्दरूपाने आपल्या समोर मांडला. आपण सर्वांनी शब्द त्या ठिकाणी हे जे पुस्तक आहे ते वाचलं आणि बऱ्याचशा मुलांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या पुस्तकासंदर्भामध्ये. अतिशय छान अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. पहा, मी थोडस फास्ट गतीने वाचलं. 17 जो काही अंक आहे ते 17 अंकापर्यंत वाचलं आणि त्यातले काही काही प्रसंग जे आहेत ना ते खरोखर एक मनामध्ये म्हणजे मनाला या ठिकाणी भावले की खरोखर जीवनामध्ये वडील यांचं स्थान प्रत्येकाच्या जीवनामध्ये, मी सांगितलं अगोदरच की प्रत्येकाचे वडील सेम असतात. मला माझ्या वडिलांचे काही प्रसंग आठवले. माझे वडील सुद्धा दादांचे वडील जसे रट्टे द्यायचे तसेच रट्टे द्यायचे आणि माझ्यामध्ये जो बदल झाला, फक्त दादांचे वडील आणि माझ्या वडिलांमध्ये मला एक फरक जाणवला की दादाच्या वडिलांनी त्यांना शिक्षणासाठी रट्टे दिले आणि माझे वडील मला शिक्षण सोड म्हणून रट्टे द्यायचे. तू म्हणताना असं का? कारण या ठिकाणी माझ्या वडिलांनी केलेला संघर्ष, माझ्या वडिलांनी संघर्ष केला म्हणजे ज्यावेळेस माझे वडील लहान होते त्याच वेळेस त्यांच्यावरचं आईचं छत्र हरवलं आणि माझ्या वडिलांना नाईलाजानं शाळा सोडून द्यावी लागली. ते एका हॉटेलमध्ये कपबशी धुवायचं काम करायचे त्यावेळेस ती गोष्ट तुम्हाला सांगतो. आणि ते थोरले असल्यामुळे त्यांच्यावर सगळ्यांची जबाबदारी आली आणि त्यांना मग हे कळालं की शिक्षण घेऊन काय होणार आहे, पोट भरणार आहे का शिक्षण घेऊन? नाही. मग माझे वडील व्यवसाय करायचे, हॉटेलमध्ये काम करत करत नंतर धान्य वगैरे शेतकऱ्याकडून घेऊन ते बाजारामध्ये विकायचं. मग हळूहळू कपड्यांचं सुरू केलं आणि मग यातून त्यांना कळालं की उदरनिर्वाहासाठी शिक्षण आता काही उपयोगाचं नाही आपल्याला, कारण सर्व भावंडांची जबाबदारी माझ्या वडिलांवर होती. ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस मला वडील नेहमी म्हणायचे, कुठे शिकून तुला मोठा होणार आहे, चल माझ्याबरोबर बाजारला. परंतु माझा ओघ शिक्षणाकडे होता, म्हणजे थोडंसं मी वडिलांच्या विरुद्ध जाऊन शिक्षण घेतलं आणि दादांच्या बाबतीतला तो अनुभव आहे. पण वडिलांचं जे ॲटिट्यूड आहे ते कसंही असलं तरी ते आपल्या मुलाच्या भवितव्याविषयी त्या ठिकाणी पॉझिटिव्हली विचार करत असतात. यातले अनुभव प्रसंग अत्यंत एकदम मर्मभेदी अशा प्रकारचे अनुभव या ठिकाणी मला पाहायला मिळाले. अजून मला पुस्तक वाचायचंय, मी ते पुस्तक पूर्ण वाचणार आहे आणि माझ्या मुलीला त्यातली प्रत्येक गोष्ट मी रोज एक दिवस सांगणार आहे, कारण माझी मुलगी गोष्ट सांगितल्याशिवाय झोपतच नाही. ती रोज मला म्हणते की पप्पा गोष्ट, आता रोज गोष्ट कुठून आणायची नवीन. मग मला आनंद झाला की आदरणीय eknath chavhan यांच्या निमित्तानं या ठिकाणी छान सुंदर अशा प्रकारचे पुस्तक माझ्या आता हातामध्ये पडलेलं आहे आणि एक प्रकारे एक संस्काराचे मोती ज्याला म्हणतो आपण, असं एका एका धड्यातून या ठिकाणी एक एक संस्काराचं बीज मला या ठिकाणी मुलीमध्ये रुजवता येईल. आणि आवर्जून त्या कथेमध्ये त्या मुलाचं नाव, मी कथा तयार करताना त्याच्यामध्ये काही पात्र द्यावे लागतात, मग त्या मुलाचं नाव मी एकनाथ ठेवणार आहे. गोष्टीमध्ये जी गोष्ट मी सांगणार आहे, समजा एखादे एकनाथ नावाचा एक मुलगा होता, मग ते अनुभव मी त्या ठिकाणी या कथेच्या माध्यमातून माझ्या मुलीला सांगणार आहे. आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी ह्या ज्या कथा आहेत हे नुसतं वाचण्यापुरत्या, मनोरंजनापुरत्या नाहीयेत, आपल्या जीवनामध्ये उभारी घेण्यासाठी आपल्याला बळ देणाऱ्या कथा आहेत. लक्षात घ्या. प्रतिक्रिया त्या म्हणले की बैलासारख्या खाली माना घातल्या तुम्ही. अरे किती सुंदर, किती सुंदर पुस्तक आहे. आणि आपण ते पुस्तक आवर्जून वाचून या ठिकाणी त्याच्यामध्ये जे चांगल्या गोष्टी आपल्याला वाटतात ते आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकारल्या पाहिजे. आणि हे पुस्तक वाचल्यानंतर प्रत्येकाच्या मनामध्ये भरभरून आदर निर्माण झाला पाहिजे वडिलांच्या बाबतीमध्ये.